नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, काल या ठिकाणी 31 डिसेंबर 2024 रोजी फार्मसी काउन्सिल ऑफ इंडिया PCIकडून जे एक्झिट एक्झाम बॅचचे विद्यार्थी आहेत 2022-23 शैक्षणिक वर्षात ज्यांनी डिप्लोमा इन फार्मसीला प्रवेश घेतलेला होता, ज्यांचं D Pharm पूर्ण झालं आहे, पण एक्झिट एक्झाममुळं त्यांना या ठिकाणी रजिस्टर फार्मसिस्ट म्हणून नोंदणी करता येत नव्हती. त्यांना नोंदणी करता येणार आहे, मात्र ती नोंदणी एक वर्षासाठी व्हॅलिड असणार आहे. पण या ठिकाणी दुसरा एक महत्त्वाचा, अतिशय महत्त्वाचा मुद्दा आहे, विद्यार्थ्यांनी ही एक्झिट एक्झाम कॅन्सल व्हावी किंवा एक्झिट एक्झाम संदर्भात तीनऐवजी एक पेपर व्हावा, या सगळ्या गोष्टींना अनुसरून कोर्टामध्ये एक याचिका दाखल केलेली होती. त्या याचिकेची सुनावणी आहे ती या ठिकाणी 3 तारखेला होणार आहे. आता त्या ठिकाणी विद्यार्थ्यांनी एक गोष्ट लक्षात घ्यायची आहे, जी बॅच आहे 2022-23ला ज्यांनी ॲडमिशन घेतलेलं त्या विद्यार्थ्यांना मुळात एक्झिट एक्झामबाबत डिटेल सविस्तर कल्पना नव्हती. अचानक ती एक्झिट एक्झाम त्यांच्या ठिकाणी लावण्यात आलेली आहे. त्याशिवाय अजूनपर्यंत पेपरचा जो फॉर्मॅट आहे याबाबत सर्व बराचसा गोंधळ आहे. आता त्यांचं शैक्षणिक नुकसान हे बऱ्यापैकी झालेलं आहे, ते पासआउट होऊन बराचसा काळ झालेला आहे, पुन्हा त्यांना त्या सगळ्या गोष्टी स्टडी करणं, विद्यार्थी पॉईंट ऑफ व्ह्यू विचार करायचा गेला तर विद्यार्थ्यांचं खूप नुकसान आहे. मग या ठिकाणी मी असं म्हणत नाही की पूर्ण एक्झिट एक्झाम रद्द करा, पण तुमची जी बॅच आहे त्या बॅचला तरी ॲटलिस्ट एक्झिट एक्झाममध्ये सवलत दिली गेली पाहिजे, कारण याच्या अगोदरच्या ऑलरेडी एका बॅचला PCIनं ती सवलत दिलेली होती, त्यामुळे तुमच्या बॅचला देखील सवलत दिली पाहिजे. कारण आता तुम्हाला ते अलाव करतायत रजिस्ट्रेशनला, पण लक्षात ठेवा ते रजिस्ट्रेशन जरी तुम्ही केलं तर ते फक्त एक वर्षासाठी व्हॅलिड असणार आहे, एक वर्षासाठी वैध असणार आहे. त्यानंतर मात्र पुढे या ठिकाणी पुन्हा तुम्हाला रिन्यू करताना एक्झिट एक्झाम ही द्यावी लागेल. माझी अशी प्रामाणिक इच्छा आहे की 2022-23 या शैक्षणिक वर्षात ॲडमिशन घेतलेले ज्या विद्यार्थ्यांना पहिल्यांदा आता एक्झिट एक्झाम द्यावी लागणार आहे त्या बॅचच्या विद्यार्थ्यांसाठी ॲटलिस्ट सवलत मिळावी आणि विदाऊट एक्झिट एक्झाम त्यांचं रजिस्ट्रेशन झालं पाहिजे. कारण शिक्षण पूर्ण होऊन बराचसा एक वर्षाचा कालावधी झालेला आहे, त्यांना जॉबसाठी बऱ्याचशा अडचणी येत आहेत आणि आता सारवासारव म्हणून केवळ एक वर्षासाठी नोंदणी द्यायची किंवा विद्यार्थ्यांचं जे नुकसान होत आहे ते योग्य नाही आहे. मग या संदर्भात तुम्हीच विद्यार्थ्यांनी एक जो लढा उभा केलेला आहे, काही उत्तर प्रदेश बिहारमधले विद्यार्थी आहेत जे की कोर्टात गेलेले आहेत, त्याची सुनावणी आहे ती 3 तारखेला होणार आहे. अर्थात इथं सकारात्मक निर्णय येतो का, काय निर्णय येतो याची वाट पाहावी लागेल. पण ते जे विद्यार्थी कोर्टात गेलेले आहेत त्यांना जर निकाल नकारात्मक आला तर पुढे देखील अजून पुढच्या कोर्टामध्ये जाण्याची त्यांची जर तयारी असेल तर या सगळ्यांमध्ये तुम्ही विद्यार्थ्यांनी एकत्र येऊन वेळोवेळी या ठिकाणी तुमच्या जवळचे जिल्हाधिकारी, आमदार यांना निवेदन देणं असेल आणि ज्या विद्यार्थ्यांनी कोर्टात याचिका दाखल केलेली आहे त्यांना या ठिकाणी वेळ असेल, शारीरिक तन मन धन जो काही सपोर्ट लागेल तो करा. पण सपोर्ट करत असताना तुम्ही लक्षात ठेवा, कुठल्याही चुकीच्या गोष्टीला समर्थन करू नका. तुम्हाला तुमच्या फायद्याची जी चांगली गोष्ट होईल याच्यासाठी एकत्र या. यापूर्वी आपण जो एक चॅनल क्रिएट केलेला होता, टेलिग्रामवरती ग्रुप क्रिएट केलेला, जिथं तुम्हाला डिस्कस करता यावं कोणत्या वकिलांबाबत किंवा तुम्ही कुठे जाणार, काय करणार, यासाठी जो ग्रुप बनवलेला होता तो ग्रुप जॉईन करा. त्या ग्रुपवरती तिथं त्या याचिकेसंदर्भातली माहिती देत आहे. लक्षात ठेवा, तुम्ही विद्यार्थ्यांनी ती चळवळ उभी केलेली आहे, त्यामुळे कुठलाही निर्णय घेताना तुम्ही एकत्रित येऊन एकमतानं चांगला निर्णय घ्या. त्या ठिकाणी जे काही मार्गदर्शन करायचं असेल ते मी करेल. फक्त आर्थिक बाबतीत किंवा कुठल्याही बाबतीत डिसिजन घेताना काळजीपूर्वक निर्णय घ्या. बाकी या ठिकाणी कोणाला वेळ द्यायचा आहे, कोणाला हेल्प करायची आहे, कसा निर्णय घ्यावा, काय घ्यावा, यासाठी नक्कीच मी तुमच्या पाठीशी शेवटपर्यंत ठामपणे उभा राहील. ही माहिती आवडली असेल सर्व विद्यार्थ्यांनी व्हिडिओला लाईक करा आणि त्या ग्रुपवरती जॉईन करा. आणि लक्षात ठेवा, कॉलेजेस, तुमच्या कॉलेजनं तुम्हाला फक्त शिक्षण दिलं म्हणजे तिथंच त्यांचं काम संपलेलं नाही आहे. त्या कॉलेजची पण जबाबदारी आहे की एक्झिट एक्झाम संदर्भात विद्यार्थ्यांना पाठिंबा देणं. भले एक्झिट एक्झाम कॅन्सल होण्यासाठी प्रयत्न करत नसाल ठीक आहे, पण तुम्ही ॲटलिस्ट विद्यार्थ्यांना चांगलं अपडेटेड नॉलेज द्या, एक्झिट एक्झामची तयारी करून घ्या, एक्झिट एक्झामबाबत जनजागृती करा. विद्यार्थ्यांच्या पाठीशी उभं राहणं गरजेचं आहे. एक वर्ष होत आलं डिप्लोमा होऊन तरी देखील विद्यार्थ्यांना ज्या जॉबसाठी अडचणी येत आहेत, रजिस्ट्रेशन होत नाही, यासाठी कॉलेज आणि संस्थांनी देखील एकत्रित येणं गरजेचं आहे. केवळ या ठिकाणी कॉलेजेसला ॲडमिशन घ्यायचं आणि ॲडमिशनमधून पैसा कमवायचा इथंपर्यंतच कॉलेजची भूमिका मर्यादित न राहता शेवटपर्यंत विद्यार्थ्यांच्या पाठीशी कॉलेज उभं राहणं गरजेचं आहे. एक शिक्षक म्हणून शिक्षकांच्या काय अडचणी असतात ते मी समजू शकतो, पण किमान विद्यार्थ्यांच्या पाठीशी प्रत्येक शिक्षकानं, कॉलेजेसनं उभं राहणं गरजेचं आहे. यासाठी तुम्ही एकत्र येऊन तुमची ताकद, युनिटी दाखवणं गरजेचं आहे. ठीक आहे, मी फक्त इतकंच सांगेल की तो व्हॉट्सॲप, इतकंच सांगेल की तो टेलिग्रामचा जो ग्रुप आहे तो जॉईन करा. तिथं त्या याचिकेसंदर्भात माहिती दिली जाईल. त्या संदर्भात तुम्हाला एकत्र येऊन काय करता येईल, विद्यार्थ्यांची चळवळ आहे, तुम्हाला जे करता येईल ते तुम्ही एकत्र येऊन करा. त्यामध्ये जे काही मार्गदर्शन लागेल त्यासाठी मी तुमच्यासाठी अवेलेबल असेल. ही माहिती आवडली असल्यास व्हिडिओ लाईक करा. मी तुमच्यासाठी जे प्रयत्न करतोय ते तुम्हाला आवडत असतील तर नक्कीच लाईक करा, कारण तुमच्या पाठिंब्याशिवाय मला ह्या गोष्टी पुढे करता येणार नाहीत. तुम्ही सोबत असाल तरच मी या ठिकाणी तुमच्यासोबत शेवटपर्यंत राहू शकतो. Thank you.